ह्यर मय्या मा जीव मना भ्यासना माय, मित घागर धरी धरी नाचू ना माय. ह्यर मय्या मा जीव मना भ्यासना माय, मित घागर धरी धरी नाचू ना माय. मित पोलीस भरतार ना करू माय, मित घागर धरी धरी नाचू ना माय. मित पोलीस भरतार ना करू माय, मित घागर धरी धरी नाचू ना माय. त्यांना दंडाले जीव मना भ्यासना माय, मित घागर धरी धरी नाचू ना माय. त्यांना दंडाले जीव मना भ्यासना माय, मित घागर धरी धरी नाचू ना माय. यर मय्या मा जीव मना भ्यासना माय, मित घागर धरी धरी नाचू ना माय. यर मय्या मा जीव मना भ्यासना माय, मित घागर धरी धरी नाचू ना माय. मित डॉक्टर भरतार ना करू माय, मित घागर धरी धरी नाचू ना माय. मित डॉक्टर भरतार ना करू माय, मित घागर धरी धरी नाचू ना माय. त्यांना सोईले जीव मना भ्यासना माय, मित घागर धरी धरी नाचू ना माय. त्यांना सोईले जीव मना भ्यासना माय, मित घागर धरी धरी नाचू ना माय. यर मय्या मा जीव मना भ्यासना माय, मित घागर धरी धरी नाचू ना माय. यर मय्या मा जीव मना भ्यासना माय, मित घागर धरी धरी नाचू ना माय. मित मास्तर भरतार ना करू माय, मित घागर धरी धरी नाचू ना माय. मित मास्तर भरतार ना करू माय, मित घागर धरी धरी नाचू ना माय. त्यांना छडीले जीव मना भ्यासना माय, मित घागर धरी धरी नाचू ना माय. त्यांना छडीले जीव मना भ्यासना माय, मित घागर धरी धरी नाचू ना माय. यर मय्या मा जीव मना भ्यासना माय, मित घागर धरी धरी नाचू ना माय. यर मय्या मा जीव मना भ्यासना माय, मित घागर धरी धरी नाचू ना माय. मित शेतकरी भरतार करसू ना माय, मित घागर धरी धरी नाचू ना माय. मित शेतकरी भरतार करसू ना माय, मित घागर धरी धरी नाचू ना माय.
त्याना भाकरी देवाले जासू ना माय, मित घागर धरी धरी नाचू ना माय. त्यांना भाकरी देवाले जासू ना माय, मित घागर धरी धरी नाचू ना माय. त्यांना कष्टाले फळ मीत लावसू ना माय, मित घागर धरी धरी नाचू ना माय. त्यांना कष्टाले फळ मीत लावसू ना माय, मित घागर धरी धरी नाचू ना माय. ह्यर मय्या मा जीव मना भ्यास ना माय, मित घागर धरी धरी नाचू ना माय. ह्यर मय्या मा जीव मना भ्यास ना माय, मित घागर धरी धरी नाचू ना माय. मना बाकीना ज्या व्हिडिओ होतात त्या व्हिडिओसले तुम्ही खूप चांगला सपोर्ट करेले, तर येना पुढे पण तुम्ही माले चांगला सपोर्ट करावा असं मला वाटस, जेणेकरून आपली जी अहिराणी भाषा आहे ती जगप्रसिद्ध होईल आणि येना पुढे येणारी जी आपली पिढी आहे तिले आपली अहिराणी भाषा बोलानी आवड लागेन, गोडी लागेन. तर म्हणा या व्हिडिओसले तुम्ही लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका आणि प्लीज म्हणा चॅनलला सबस्क्राईब करा.